राणी Indra घालणार फुगडी, रंगणार मंगळागौरीचा खेळ, राणीची पहिली मंगळागौर. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी एक्साइटिंग होताना दिसते. Indra आणि राणीमध्ये रोजच नव्याने वाद, नोकझोक बघायला मिळते. या सगळ्यातच दोघांचं नातं पुढे होताना दिसतंय. आणि आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे Indra आणि राणीच्या घरी म्हणजेच महाडिक कुटुंब मंगळागौर कार्यक्रम आयोजित करतो, ज्यामध्ये घरातल्या सगळ्या बायका उपस्थित असतात. राणी सुद्धा तिथे पोहोचते. राणी खूपच सुंदर दिसत असते. जशीच राणीची एंट्री होते की सगळ्या बायका, एवढंच काय Indra सुद्धा राणीला बघतच राहतो. त्यानंतर पूजेची तयारी सुरू होते. राणीच्या हातून पूजा होते आणि त्यानंतर मात्र बायका म्हणतात की या सणात नवरा बायको एकत्र फुगडी घालतात. हे ऐकून Indra आणि राणीच्या चेहऱ्यावरचे रंग उडतात. पण आता सगळ्यांसमोर त्यांना हे नाटक सुद्धा करावं लागतं आणि दोघे फुगडी घालताना दिसत आहेत. दोघांमध्ये फुगडीचा सामना रंगलेला आहे, तर दोघंही एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले दिसत आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की रंगलेली ही राणीची पहिली मंगळागौर कशी पार पडते, की त्यामध्ये कोणी विघ्न आणतंय, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.